नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 21 जूनचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज राज्यात वारे वाहतील, तसेच एक कमी दाबाचे क्षेत्र उत्तर प्रदेशमध्ये असल्याने राज्यातील वातावरणात बदल झाला असून त्या अनुषंगाने आज नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण भाग, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण भाग, वाशिम, हिंगोली, नांदेड जिल्ह्याचा दक्षिण भाग, लातूर जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, तसेच बीड जिल्ह्याचा पूर्व भाग, संभाजीनगरचा उत्तर भाग, तसेच नाशिक, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात किंवा जिल्ह्याच्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात जर स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. सध्या राज्यातील वातावरणात सतत बदल होत असल्यामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होण्याची शक्यता राहील. तसेच उद्यापासून बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनण्याच्या हालचाली सुरू होणार असून त्या अनुषंगाने उद्यापासून राज्यातील पुढील काही दिवस बऱ्याच जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता राहील. तर महत्त्वाचे, विदर्भातील सर्व शेतकरी बंधूंना सदर मेसेजद्वारे सांगू इच्छितो की पुढील 5 ते 6 दिवस विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यात कमी जास्त प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता असून पाऊस जास्त मोठा नसला तरी पेरलेल्या पिकांना जीवदान देण्याइतपत तरी तो पडण्याची शक्यता असून त्यामुळे आपण धीर सोडू नये असे मला वाटते आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.